मुंबई विद्यापीठाचा भोंगळ कारभार आजचा नाही, पूर्वीपासून हा चालत आला आहे असे म्हणावे लागेल. फक्त आजच्या एवढं सातत्य त्या काळात नव्हतं. अशाच प्रकारचा एक किस्सा. मुंबई विद्यापीठाच्या स्थापनेनंतर अवघ्या पाचच वर्षात मुंबई विद्यापीठाने चक्क जागतिक कीर्तीचे विद्वान रामकृष्ण गोपाळ भांडारकरांनाच नापास केलं होतं. मुंबई विद्यापीठाकडून कला शाखेची पदवी परीक्षा घेण्यात आली होती. सहा विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली होती. मुंबई विद्यापीठाने जेव्हा या परीक्षेचा निकाल जाहीर केला, त्यात पास होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या यादीत महादेव गोविंद रानडे, बाळ मंगेश वागडे आणि वामन आबाजी मोडक यांचा समावेश होता. पण सगळ्यात आश्चर्य आश्चर्यजनक नाव होते ते म्हणजे रामकृष्ण गोपाळ भांडारकरांचं, कारण या निकालात विद्यापीठाने भांडारकरांना नापास केले होते. या परीक्षेचे परीक्षक होते सर अलेक्झांडर ग्रँट. हा निकाल बघून भांडारकरांना जेवढा धक्का बसला होता, त्याहून मोठा धक्का सर अलेक्झांडर ग्रँट यांना बसला. कदाचित सहा उत्तरपत्रिका त्यांनी लिहिल्या असल्याने ग्रँट यांना भांडारकरांची उत्तरपत्रिका व्यवस्थित लक्षात होती. त्यावेळी उत्तरपत्रिकेवर विद्यार्थ्यांचे नाव झाकण्याची आत्तासारखी मास्किंग पद्धत नव्हती. त्यामुळे नेमकं हे काय प्रकरण आहे हे समजून घेण्यासाठी सर अलेक्झांडर ग्रँट यांनी स्वतः विद्यापीठाकडे धाव घेतली. एका भारतीय विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून एका ब्रिटिश प्राध्यापक धावून गेला, हे त्या काळचं दुर्मिळ दृश्य होतं. ग्रँट ज्यावेळी विद्यापीठात पोहोचले त्यावेळी त्यांना अजून एक मोठा धक्का बसला. भांडारकर यांची सर्व विषयांच्या परीक्षेला उपस्थिती हे ग्रँट यांना माहीत होती, पण निकालामध्ये त्यांच्या नावासमोर फक्त एकाच विषयाच्या गुणाची नोंद होती. हे तर अतिशय गंभीर होतं. त्यामुळे या प्रकरणात अधिक सखोल चौकशी होण्याची गरज आहे हे ग्रँट यांच्या लक्षात आले. त्यानंतर अतिशय वेगाने या प्रकरणाची सूत्र हलवली गेली. प्रकरणाची चौकशी होऊन जे समोर आलं त्यामुळे भांडारकरांचा जीव भांड्यात पडला. चौकशी केल्यानंतर हे समोर आलं की याच परीक्षेला बसलेला अजून एक विद्यार्थी, त्याचे नाव कृष्णाजी बापूजी बाळ आणि भांडारकर यांच्या गुणांची अदलाबदल झाली होती आणि त्यातूनच हा घोटाळा झाला होता. त्यानंतर निकाल बदलण्यात आला आणि पुढे भांडारकर संस्कृतचे असिस्टंट प्रोफेसर झाले. नंतर ओरिएंटल भाषेचे प्रोफेसर झाले. त्यानंतर ते व्हाईस चान्सलर, कायदेमंडळातील सदस्य देखील झाले. त्यांना अनेक मानसन्मान मिळाले. एवढंच काय, तर ज्या विद्यापीठाने भांडारकरांना नापास घोषित केले होते त्याच मुंबई विद्यापीठाचे ते अठराशे त्र्याण्णव ते अठराशे पंच्याण्णव सालादरम्यान कुलगुरुपद भूषवले. तसं तर इतिहासाने आपल्या सर्वांनाच एक वारसा दिला आहे, तो म्हणजे चुका करण्याचा आणि दुसरा म्हणजे चुका सुधारण्याचा.